श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सौख्य कसं असणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओमध्ये 2026 या नूतन वर्षामध्ये कशी तुम्हाला या महिन्यामध्ये सांगड बांधायची आहे, नवीन कार्याची सुरुवात करायची आहे, त्याचं प्लॅनिंग कसं करायचं आहे याबद्दल सुद्धा कोणत्या डेट्स महत्त्वपूर्ण ठरतील याबद्दल माहिती विशेष तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तीही माहिती समजून घ्या. 2026 हे नूतन वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ अपलोड आहे, तोही समजून घ्या आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या रोजच्या दिनचर्येमध्ये काय फेरबदल करावे लागणार आहेत याबद्दल नक्कीच समजून घेता येऊ शकतं. चला तर आता राशीफळाकडे वळूयात. तुमची सिंह रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहताना व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने लग्नेश रविदेव यांचं गोचर हे वृश्चिक राशीतनं चतुर्थ भावातनं होतंय. वृश्चिक राशीमध्ये चतुर्थ भावात जेव्हा रविदेव येतात त्यावेळेस तुम्हाला अधिक कार्यक्षम करतात. विशेष म्हणजे तुम्हाला महत्वाकांक्षी बनवतात. आत्मविश्वास आणि त्या माध्यमातून कामाची दिनचर्या किंवा कार्य करण्याची पद्धत यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करवतात. त्यामुळे व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना उत्साहवर्धनाचा, कामामध्ये कार्यक्षम राहणारा असा असणार आहे. तुमच्या भावंडांसमवेत किंवा नातेवाईक मित्रमंडळी यांच्या समवेत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करण्याची संधी, पर्यटनाची संधी तुम्हाला या महिन्यात मिळू शकते. तसेच कुटुंबामध्ये एकत्रित आल्यामुळे, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण केल्यामुळे नक्कीच कुटुंबाचं सौख्य तुम्हाला प्राप्त झालेलं दिसून येणार आहे. या महिन्यात मोठ्या गुंतवणुकी करायच्या का? नक्कीच करायच्या आहेत, कारण या महिन्यामध्ये मोठ्या गुंतवणुकी केल्यास त्यामध्ये नक्कीच सुयश मिळू शकतं. शेअर मार्केटमध्ये किंवा इतर कुठल्याही ठिकाणी तुम्हाला जमीन खरेदी करायची आहे किंवा इतर काही ठिकाणी गुंतवणुकी करायची असतील त्यासाठी सुद्धा श्रेष्ठ महिना डिसेंबर असणार आहे. तृतीय भावाकडे जाऊयात. तिसऱ्या घरावरनं परिश्रम पाहिला जातो. अधिक परिश्रम होणार आहेत, कार्यक्षम तुम्ही राहणार आहात. प्रत्येक कार्यामध्ये त्या कार्याला पूर्ण करून घेण्यासाठी तुमच्याकडनं जिद्दीने प्रयत्न होणार आहेत. याचं सगळ्यात मोठं फळ म्हणजे या ठिकाणचे अधिपती शुक्रदेव चतुर्थातनं गोचर करतात. त्यामुळे आत्मविश्वास मोठा असेल. प्रत्येक काम करताना मला ते जमणार आहे, मी करू शकतो, हा आत्मविश्वास घेऊन नक्कीच तुम्ही त्या कामाचं नियोजन करू शकता. लहान साडेसाती सुरू आहे, म्हणजेच शनिदेवांची साडेसाती जेव्हा सुरू असते त्यावेळेस व्यक्ती मनाने खचतो किंवा काही अंशी विचार करतो की मला हे जमेल का, पण यावरती तुम्ही मात करू शकणार आहात या महिन्यातील ग्रहस्थितीमुळे. त्यामुळे नक्कीच निश्चिंत राहा, तुम्ही तुमच्या कामामध्ये व्यवस्थित पणा किंवा नीटनेटकेपणा असू द्या, म्हणजे जेणेकरून तुमच्या कामाचं नियोजन हे सुनियोजन असू शकेल. चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथं घर मातृसुखाचं आहे, वास्तुवाहन सुखाचं आहे. या दोन्ही दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. नवीन खरेदीचे योग आहेत. करायचं असेल तर या महिन्याच्या 15 डिसेंबर नंतर करू शकता. वास्तूमध्ये आणि वाहनामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी शुभ संकेत आहेत. स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो? पंचम स्थानाचे अधिपती हे गुरुदेव होतात आणि गुरुदेवांचं गोचर कर्क राशीतनं होतंय. गुरुदेव 5 डिसेंबर नंतर वक्री अवस्थेत येतील, म्हणजेच तुम्हाला 5 डिसेंबर नंतर नवीन काही शुभ कार्याची सुरुवात होऊ शकते, नवीन शिक्षणाची सुरुवात होऊ शकते. जे शिक्षण घ्यायचं होतं, जे तुमच्या काही कोर्सेसची इच्छा होती की मला अमुक कोर्स करायचा होता पण कालांतराने करेल, तर तो तुम्ही आता या महिन्यामध्ये हाती घेणार आहात, त्या कोर्समध्ये निपुण होणार आहात, तुम्ही त्यामध्ये प्रावीण्य मिळवू शकणार आहात. अशा पद्धतीने शुभ संकेताने भरलेला शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना ठरतो. तर क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय, कायद्यासंदर्भातलं शिक्षण घेतोय, ज्ञानदानाचं कार्य करतोय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात, तुम्ही डॉक्टर आहात, तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय श्रेष्ठ कालावधी आहे. तुमच्याकडनं विविध कार्य अतिशय उत्तम प्रकारे या महिन्यामध्ये घडवून देणारी स्थिती आहे. कामाचं सुनियोजन करणारी ही स्थिती असणार आहे. त्यामुळे उत्तम शिक्षणासाठी योग आहे, तसेच संततीसाठी आणि प्रणयासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. गुरुदेवतेच्या कृपेने प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. नातेसंबंध जोपासण्याकडे तुमचा विशेष कल दिसून येत आहे. भाग्य षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानावरनं जमीन खरेदीचे योग पाहिले जातात. जो रिअल इस्टेटमध्ये काम करतो त्या वर्गाला सांगू इच्छिते, या महिन्यातील 7 तारखेनंतर तुम्ही तुमच्या कामामध्ये अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात कृतिशील दिसणार आहात, कार्यक्षम दिसणार आहात आणि त्या माध्यमातून योग्य पद्धतीने तुमच्याकडनं कार्य होणार आहे आणि जमीन खरेदी होऊ शकते. तसेच विक्रीचे सुद्धा उत्तम योग याच महिन्यामध्ये घडून येत आहेत. राहयोग, विवाह योगाच्या दृष्टीने विचार केला तर वधूवरांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी उत्तम कालावधी आहे. सप्तम भावामध्ये राहू आहेत, त्यामुळे काही अंशी तुम्हाला मनामध्ये चंचलता किंवा मन विचलित होणं या गोष्टी घडू शकतात की आपण कुठला जोडदार निवडावा किंवा अमुक क्षेत्रातला हवा होता, आणखीन काही स्थळं पाहूयात का, अशी द्विधा मनस्थिती निश्चित घडू शकते राहुदेवांच्या कृपेने. परंतु या महिन्यामध्ये गुरुदेव वक्री अवस्थेत त्यांच्या कृपेने तुम्हाला विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. ज्यांचा विवाह ठरलेला आहे त्यांना पुढील कार्यासाठी नक्कीच या महिन्यामध्ये सुरुवात होऊ शकते. पुढील सगळं नियोजन करण्यासाठी सुरुवात करायची असेल तर उत्तम कालावधी आहे. जोडीदाराचं सौख्य, दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुष वर्गाला हा सर्वश्रेष्ठ महिना आहे. नात्यामध्ये काही अंशी मतभेद, कलह तुमच्या जीवनात होत आहेत, परंतु त्यावर मात होऊ शकते. याचे सगळ्यात मोठे श्रेय आणि फळ म्हणजे या महिन्यामध्ये शनी महाराज मार्गी अवस्थेमध्ये आलेले आहेत. वक्री अवस्थेतील शनी महाराज 28 नोव्हेंबर पर्यंत होते. त्यामुळे वारंवार मतभेद, चिडचिड किंवा नात्यामध्ये दुरावा, अंतर या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला जावं लागलं, परंतु आता या स्थितीमध्ये परिवर्तन दिसून येत आहे या महिन्यापासून.
त्यामुळे नातेसंबंध सुधारण्याकडे कल तुमचाही राहू शकतो आणि तुमच्या जोडदाराचा सुद्धा असणार आहे. तसेच राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना श्रेष्ठ आहे. या महिन्यामध्ये खरेदीचे योग उत्तम आहे. तसेच या महिन्यामध्ये तुमच्या वास्तूमध्ये रिनोव्हेशन करावं, नवीन काहीतरी वस्तू खरेदी करावी असे योग उत्तम प्रकारे घडून येत आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून शुभ संकेत आहेत की तुम्हाला जी हवी आहे ती वस्तू तुमच्याकडनं चयन होऊ शकते आणि त्या माध्यमातून घरामध्ये ती वस्तू आल्यामुळे तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकतो. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. नवीन नोकरी शोधायची आहे त्यांच्यासाठी सांगू इच्छिते 15 डिसेंबर पर्यंत अतिशय उत्तम कालावधी आहे. तदनंतर थोडेसे परिश्रम अधिक पडू शकतात. तसेच तुम्हाला तुमची जी नोकरी सुरू आहे त्या ठिकाणी सुद्धा काही अंशी कामाचा ताणतणाव तुम्हाला 15 डिसेंबर पर्यंत जाणवू शकतो. तुम्ही गव्हर्नमेंट खात्यात अर्थात सरकारी खात्यामध्ये नोकरीच आहात तर तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते हा सर्वश्रेष्ठ महिना आहे. तुमच्या राशीप्रमाणे नक्कीच कार्यक्षम तुम्ही दिसून येणार आहात. प्रत्येक कार्य आनंदाने आणि महत्त्वपूर्ण कार्य करताना तुमच्याकडनं एक विशिष्ट जिद्द तुमच्या स्वभावामध्ये दिसून येणार आहे. अशा पद्धतीने उत्तम आहे. व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. नवीन व्यवसाय सुरू करा, व्यवसायामध्ये लाभदायी स्थिती निर्माण होत आहे. 12व्या घराकडे जाऊयात. खर्च आणि आवक या दोन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना व्यावसायिक वर्गाला उत्तम आहे. त्यामुळे व्यवसायामधनं उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल, मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून गुंतवणूक तुम्ही करू शकाल. नवीन एखादी प्रॉपर्टी खरेदी केलेली होती आणि ती तुम्ही योग्य दरामध्ये विक्री केलेली आहे, त्या माध्यमातून सुद्धा उत्पन्नाचा स्रोत निर्माण झालं. त्यामुळे रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला हा श्रेष्ठ महिना आहे. तसेच कन्स्ट्रक्शन क्षेत्रामधील कामे करणाऱ्या वर्गाला सुद्धा श्रेष्ठ महिना आहे. बिल्डिंग मटेरियल सेल करणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्कृष्ट योग या महिन्यात दिसून येत आहेत. तर आता आपण समजून घेतलं सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा असणार आहे. या महिन्यामध्ये जानेवारीचं प्लॅनिंग करायचं आहे. जानेवारी महिन्यामध्ये नवीन काही कार्य करायचं आहे, त्याचं नियोजन तुम्हाला या महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये करता येऊ शकेल. त्या दरम्यान तुम्हाला निश्चित योग्य पद्धतीने ग्रहमानाची साथ असेल, बौद्धिक क्षमता कुशाग्र असेल, त्यामुळे त्या दरम्यान तुम्ही पुढच्या महिन्याचं नक्कीच प्लॅनिंग करू शकता, नवीन वर्षाचं प्लॅनिंग करू शकता. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती पहिला आणि दुसरा आठवडा दिसून येत आहे. उपासनेकडे जाऊयात. उपासनेच्या माध्यमातून सांगू इच्छिते संपूर्ण महिनाभर तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे. निश्चित तुमचं आरोग्य उत्तम राहील, कार्यक्षम तुम्ही दिसून येणार आहात आणि शनी महाराजांची जी साडेसाती तुम्हाला सुरू आहे, लहान साडेसाती, त्याचाही कुठलाही त्रास होऊ शकणार नाही. त्यामुळे निश्चित सगळ्यांनी रामरक्षेचं पठण या संपूर्ण महिनाभरामध्ये करायचं आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत त्यातनं मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर यायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती नोंदवायची आहे आणि तसेच त्या माध्यमातून तुम्ही अपॉइंटमेंट फिक्स करायची आहे. कृपया कोणी फोन करू नका, काही कारणास्तव फोन व्यस्त लागतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला निराशा जाणवते. म्हणून सगळ्यांनी व्हॉट्सअपचंच माध्यम निवडा आणि तुमची वेळ बुक करून घेऊ शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.